तीनच पाकळ्या येतात त्या फुलाला. दाखवते तुम्हाला.
त्याचा रंग खूप सुंदर आहे.
हो, ह्याचा रंग खूप सुंदर आहे, असं ग्रीनिश टाईप आहे. आणि या अबोलीला तीनच पाकळ्या येतात, म्हणजे या साईडला यायला पाहिजे, तुटल्या नाही आहेत, या अशाच पाकळ्या आहेत. आणि हां, तर छानसं मस्त फुल आहे नाजूक मस्त.
ओशियन ब्ल्यू कलर येतो, ओशियन ग्रीन.
तर हे आहे अबोलीचं फूल, you can see इथे. आणि इथं पण आहे या त्या साईडला, पण ते इथं दिसत नाही आहे. हां, तिकडे गेलंय. त्यामुळे मध्ये सीताफळ झाड आम्ही स्वतः नाही लावले, त्यांचं इथे सीताफळ झाड होतं, म्हणजे आधीच्या मालकांचं, म्हणजे आम्ही ज्यांच्याकडून घर विकत घेतलं त्यांचं. तर ते आम्ही विकत घेतल्यावर घर नव्हतं इथे, पण ते हळूहळू जसं आम्ही झाडं लावायला तसं हे पण झाड आम्हाला सीताफळाचं उगवून आलं. तर आम्हाला ते ॲज अ गिफ्ट म्हणूनच मिळालं, आम्ही स्वतःहून ते लावलं नाही आहे, म्हणजे खूप छान.
Hi friends, welcome to our channel. So आज हमारा व्लॉग रहने वाला है मेरे घर के प्लांट्स का. प्लांट्स मतलब वो हम हम उसको ट्रीज ही बोल सकते हैं. तो चलो हम एक एक करके सारे ट्रीज देखेंगे. बहुत है अंदर. So let's go.
Friends, तर ही आहेत आमची झाडे. तुम्हाला मी वन बाय वन दाखवते कुठली कुठली आहेत. हा आहे, तुम्ही ओळखलंच असेल, हा आहे चाफा. तर हा छोटा आहे,
त्याच्या मागे अबोली आहे, तिकडनं काढ.
ह्याला अजून फुलं येत येतील थोड्या दिवसांनी, पण हा खूप छान आहे, क्यूट. चाफा सगळ्यांनाच आवडतो, तर तो खूप मस्त आहे. आणि इथं ही चाफ्याच्यामध्ये छोटीशी आहे ती अबोली, आणि ही अबोली अशी तुम्हाला दिसेल, ह्याचं फूल आहे. तर ही अबोली अशी तीनच फुलं येतात त्या अबोलीला, तीनच पाकळ्या येतात त्या फुलाला.
तीन पाकळ्या.
दाखवते तुम्हाला.
त्याचा रंग खूप सुंदर आहे.
हो, ह्याचा रंग खूप सुंदर आहे, असं ग्रीनिश टाईप आहे. आणि या अबोलीला तीनच पाकळ्या येतात, म्हणजे या साईडला यायला पाहिजे, तुटल्या नाही आहेत, त्या अशाच पाकळ्या आहेत. आणि
ओशियन ब्ल्यू कलर येतो, ओशियन ग्रीन.
हां, तर छानसं मस्त फूल आहे नाजूक मस्त. तर हे आहे अबोलीचं फूल. तर अबोलीचं झाड ह्याच्या मागे चाफ्याच्या. नेक्स्ट आपलं सर्वांचं आवडतं आणि सर्वांकडे बहुतांश लोकांकडे असणारं जास्वंद.
आता फुलं तोडली आहेत मी तरी मागे आहेत आहे अजून.
हां, तरी कळ्या आहेत बरं, हे बरं कळी आहे आणि फूल, हां फूल तिथे आहे, हे बघा तुम्ही बघू शकता इथे.
मागे फुल पण आहे इकडे. इकडून दाखव, इकडनं म्हणजे व्यवस्थित हे येत आहे, सूर्य नाही येत आहे.
हां, तर हे आहे जास्वंद. कळ्या भरपूर असतात. आताच ते एक फूल आहे, दोन, तीन, चार, पाच,
सहा सात कळ्या.
सहा, सात, खूप कळ्या आहेत त्याला. आणि हे इथं शोचं झाड आहे, आम्ही पुण्यावरून आणलं होतं. म्हणजे तिथे माझ्या आजीच्या घरची इथे छान बाग आहे अशी, तिथून आम्ही आणलं होतं. हे खूप छान आहे. ह्याला अजून फुलं थोड्या दिवसांनी येतील.
गुलाबी रंगाचा ताटवा येतो त्याला शोचा,
हां, गुलाबी गुलाबी रंगांचं रंगांची फुलं येतात अशी गुच्छ टाईप.
गुलाबी पिवळी मिक्स.
हां, गुलाबी पिवळी मिक्स, खूप छान आहे. पण हे थोड्या दिवसांनी वाढेल तेव्हा ह्याला फुलं येतील. तर आता झाली वाण, म्हणजे चाफा एक, अबोली एक, हे शोचं एक झाड, चार झाली.
जास्वंद.
हां, जास्त जास्वंद धरून चार झाली. नेक्स्ट आहे, <clears throat> इथं खूप आजची गिचमिड झाली आहे झाडांची.
आणि हे आहे हा आहे गवती चहा. ॲक्च्युली हा खूप छान होता आणि खूप मोठा असा ब भरगच्च होता, पण आमच्या जी जी मांजरं आहेत ती सारखी ते उड्या मारत असतात आणि त्यांनी सगळे हे ह्याची नासधूस करून टाकली आहे.
उपसून टाकलं आणि उपसून टाक.
हां, तरी आहे याला म्हणजे वास वगैरे छान असतो आणि मी कधीतरी आठवलं की घालतो चहात. आणि हे गवती चहा काढताना तोडताना हे खूप लागतं, त्यामुळे आपल्याला कात्री घेऊनच कापावं लागतं. तुम्हाला माहितीच असेल ते खूप कात्रीचं लागतं, ते टोचतं. तर हा आहे गवती चहा. अँड नेक्स्ट is, तर हे आहे सीताफळाचं झाड, आपण बघू शकतो खूप मोठं आहे हे. हे बघा तुम्ही बघू शकता, हे असं आहे एवढं. आणि त्याला सीताफळ पण येतात. आम्ही आत्तापर्यंत चा सात आठ खाल्ली आहेत आणि ते फक्त दीड दीड वर्षाचंच आहे झाड, दीड ते दोन आणि दोन वर्षाचं आहे.
दोन वर्षांनी ते आम्ही आलो तेव्हा आपोआप आला होता.
आणि खूप ते छान, हां म्हणतात ना झाडांना प्रेमाने वाढवायची ते खूप छान वाढतात, तसं ते खूप छान वाढलं आहे. आणि ह्याला इथे सीताफळ पण लागलं आहे, you can see हे बघा इथे. आणि इथं पण आहेत या त्या साईडला, पण ते दिसत नाही आहे.
भिंतीवर गेला ते.
हां, इकडे गेलं आहे त्यामुळे. पण हे आहे मग सीताफळाचं झाड. आणि इथं त्यांचं हां सीताफळाची गंमत आहे की सीताफळाचं झाड आम्ही स्वतःहून नाही लावलं आहे, त्यांचं इथे सीताफळाचं झाड होतं म्हणजे आधीच्या मालकांचं, म्हणजे आम्ही ज्यांच्याकडून घर विकत घेतलं त्यांचं. तर ते आम्ही विकत घेतल्यावर घर नव्हतं इथे, पण ते हळूहळू जसं मी झाडं लावायला लागलो तसं हे पण झाड आम्हाला सीताफळाचं उगवून आलं. तर आम्हाला ते ॲज अ गिफ्ट म्हणूनच मिळालं आहे, आम्ही स्वतःहून ते लावलं नाही आहे. आणि ते खूप छान वाढतं आहे. आणि आम्हाला असं एक कुठलं तरी छान असं या पोर्शनवर सावली देणारं कुठलं तरी झाड हवंच होतं आणि ते आम्हाला आता ऑलरेडी मिळालं आहे. तर आणि सो ही झाली चार पाच सहा, सहावं झाड होतं सीताफळाचं. हा आहे मोगरा, त्याच्यात शेजारी आहे तो ॲक्च्युली.
तो पण तो आपोआपच आलाय मोगरा पण.
हां, मोगरा पण आपोआप आला आहे.
त्यांचा होता आधी थोडा.
हां, जास्वंद मात्र आम्ही आणलं होतं, चाफा पण आम्ही आणला होता, आणला म्हणजे शेज कर्नाटककडून किंवा कुणा शेजारच्याकडून घेतला होता बहुतेक. आणि बाकी झाडं पण अशी आणलेली आहेत किंवा अशी, हां अबोली पण आपोआप आली आहे.
अबोली पण आपोआप आली.
मग नेक्स्ट मोगरा, मोगरा पण आपोआप आला आहे आणि तो खूप छान असा वाढतोय. त्याला फुलं येत होती मध्ये, पण तो जेव्हा हां जेव्हा सीझन होता त्याचा तेव्हा तो वाढला नव्हता एवढा.
सीझन मे मध्ये
आत्ता छान तो बहरला आहे मस्तपैकी त्याचं झाड. तर आता जेव्हा नेक्स्ट पुढच्या उन्हाळ्यात मध्ये जेव्हा सीझन असतो तेव्हा त्याला फुलं येतील मस्त, कारण ते खूप आता टचवूड पण हे झाड वाढलं आहे. या सगळ्या झाडांसाठी टचवूड आणि झाडं खूप छान वाढली आहेत. तर हे होतं आपलं सहाव सातवं झाड. नेक्स्ट आहे आपला सगळ्यांचा आवडता गुलाब. तर मी तुम्हाला गुलाबाचे हे पण टाकत असते कधी ते शॉ व्हिडिओ शॉर्ट्स वगैरे. तर ह्याला पण पाकळ्या खूप आहे टचवूड. एक दोन तीन फूल आहे चार, आणि इथे एक आहे छोटीशी टोळी. वाव,
कळी. तर हां, गुलाबांना इथे दोन आहेत, इथे एक कळी आहे, इथे एक कळी आहे.
त्याला खूप बहर असतो गुलाबाला.
तर खूप छान असा गुलाब आहे हा. आणि हा पण आम्ही हां हा आणलाच होता. आणि आम्ही मध्ये फोटो पाहिला म्हणजे या आयातल्या झाडांचा, तर जास्वंदाचं झाड एवढंच होतं. म्हणजे आम्ही हां म्हणजे हां आम्ही इमॅजिन करत होतो की केवढंसं म्हणजे केवढं सगळं केवढं वाढलं आहे, इथली झाडं केवढी वाढली आहेत.
छोटी होती ही झाडं खूप. दोन वर्षापूर्वीचा फोटो आम्ही सहज बघितला होता.
तर येस, इथं या आळ्यात म्हणजे आठ झाडं आहेत. One two three four five six seven eight. हां येस. आणि इथे आधी आधी तर खूप झाडं होती, म्हणजे आम्ही छोटी छोटी लावायचो, ती परत जातात परत येतात परत जातात अशी होती. तर इथे आंबे हळदीचं हे होतं, आंबे हळद हां इथे, पण ते मांजरांमुळे आता माहीत नाही कशामुळे, पण आता इथं ती नाहीच दिसत आहे.
कोपऱ्यात लावलेली पण तिथे आता
आणि ते हे कुठे दिलं का तेच आहे ते ते गुलाबी फुलं येतात बघ, गुच्छ गुलाबी फुलांचा.
तेच आहे की तुला मगाशी ते चाफ्याच्या खाली दाखवलेलं.
हां मग एकदा नाही ती फुलं पडून गेली वाटतं.
नाही तेच हा.
आम्ही ना हे झाड आणताना ती फुलं त्याला छान होती, मग आता ती फुलं हां ती आता पडून गेली आहेत. त्यामुळे मग आता ते जे झाड आहे त्याला आता थोड्या दिवसांनी परत फुलं येतील ते त्यासाठी. तर हेच ते झाड छान आहे, त्याला गुलाबी कलरची फुलं येतात.
हो, नऊ आहे टोटल. सप्तपर्णी दाखवली नाहीस का?
सप्तपर्णी आठवते. आणि नेक्स्ट झाड आहे आपलं हे सप्तपर्णीचं.
ते आता उगवली आहेत पानं त्याला. आधी पानगळ झालेली, पानं पडून गेलेली त्याची.
हां हे सप्तपर्णीचं मला आठवते मी. ह्याला अशी चार पानं असतात. आणि मी आता <laughs> सायन्स बॉटनीमधलं प्लांट किंगडम किंवा मॉर्फोलॉजी ऑफ फ्लॉवरिंग प्लांट शिकते, तर त्याच्यात पण खूप हे फायदा होतो या झाडांचा सगळ्या.
पाच पण आहेत, काही याला पाच आहेत, काही याला सहा आहेत.
हां सगळ्या सगळ्या झाडांचा खूप फायदा होतो मला. मी <laughs> विचार केला तर अंगणात बसूनच ह्या लेसनचा अभ्यास करावा. तर ह्या अशा झाडांच्या म्हणजे पानांच्या पद्धतीला वोल्ड म्हणतात, वोल्ड. तर हे सप्तपर्णीचं आहे. पण आम्ही सप्तपर्णी ही असं म्हणजे सावली मिळेल म्हणून आणली होती की लावूया इथे, म्हणजे सावली मिळेल आपल्याला छान. पण आम्ही ऐकलं की सप्तपर्णी ही ह्याच्यातलं पाणी ओढून शोषून घेते जमिनीतलं, त्यामुळे काही काही जण म्हणले नका लावू. त्यामुळे मग आम्ही ठीक आहे म्हणलं, असं हे पण नको आता आणली आहे तर आपण मग या ह्याच्यामध्ये ठेवूया, बीन बीन बॅग टाईप, तर त्याच्यामध्ये ठेवली आहे. आणि हा सगळा आमचा पुढचा भाग आहे. इथून एंट्री आहे, एंटर करायचं. आणि इथून हा असा डाव्या साईडचा हा झाडांचा पार्ट आहे. आणि आमचा ए चंद्रू चंद्रू आमचे चंद्रू हे सगळं उद्ध्वस्त करतं.
ते आमचं कोकोबा घाल.
तू नाही करत बाबू, तू नाही करत, हा लहान असताना करतो की नाही?
नाही, तो नाही करत, पिलू करत.
हां झोप झोप.
हळूहळू उद्ध्वस्त पण टाकलं.
हो. तर नेक्स्ट आहे आपली तुळस, तुळशी माता. तर ही पण मस्त आहे बघा, ह्याचे मोहर म्हणतो ना आपण तसं. आणि ही राम मंजुळा, ही राम तुळस आहे, कृष्ण राम तुळस आहे वाटतं, राम तुळस आहे.
मोहर नाही का, मंजुळा.
आणि हे छान असं क्यूटसं तुळशी वृंदावन. हे आणि तुळशी वृंदावन ना इनोव्हेशनच्या आधी आम्ही घेतले घेतल्या I think इथे होतं मध्ये कुठेतरी, पण आम्ही मग तुळशी वृंदावन पण राहू दे आणि दुसरीकडे पण आम्हाला मॅनेज करता येईल असं त्यांनी तुळशी वृंदावन अख्खच्या अख्खं उचलून त्या सगळ्या कामगारांनी इकडचं मध्ये मधलं इथे नेऊन बसवलं छानपैकी. त्यामुळे आम्ही तसंच ते तुळशी वृंदावन मस्तपैकी आम्हाला मिळालं लकीली. कलरिंग करून आम्ही मस्तपैकी ते आता आहे. आणि हा तुळशी वृंदावन असंच दिवा आहे, याच्यात आम्ही दिवा इथेच आणला होता. आणि हे राधाकृष्ण. तर हे अशी आहे स्टोरी तुळशी वृंदावन.
लग्न आम्ही इथेच केलं.
हां, तुळशी लग्नाचा पण तुम्ही व्लॉग बघितला असेल तर तो पण ते पण आम्ही इथेच करतो. ही तुळस आम्ही ह्याच्यात नाही लावली डायरेक्ट, आम्ही तू कुंडीत लावली आहे. काम आता आठवत नाही, ह्याच्यात होती ऑलरेडी, आम्ही लावली आहे. त्यामुळे असं आहे. हे कशाच्या बिया त्या? कशाच्या बिया त्या? ए बापरे.
कोरांटीच्या बेबी मावशीने आणली लावायला, पिवळ्या कोरांटीच्या बिया
हां, या पिवळ्या कोरांटीची कोरांटीच्या बिया आहेत.
मागे टाकल्या.
आमच्या त्या मावशींनी आणून दिल्यात आम्हाला लावायला, बेबी मावशी. त्या असं झाडं बरीच आणून देत असतात लावायला, हे लावा ते लावा. तर इथं
पिवळ्या कोरांटीच्या बिया ते वाळत वाळल्यावर ते लावायच्या.
हां, या वाळल्यावर घालायच्या पिवळ्या कोरांटीच्या. तर नेक्स्ट हे आपला असा एंट्रन्स आहे. आणि नेक्स्ट is हे आपलं पूर्ण हे आहे असं थोडासा चंदूचे पिंजरे किंवा सायकली किंवा पाईप वगैरे असे पडले ते ऑफकोर्स बंगला असला की बंगला असला की अंगणात हे सगळं आलंच म्हणायचं.
अंगणातलं सगळं, अंगणातली सजावट येते.
तर तर तुम्हाला दाखवते मी वन बाय वन. हे आहे गोकर्णीचं, हे गोकर्ण म्हणतो आपण ह्याला, पण खूप छान फुलं येतात हल्ली.
ते पण मधनं ते मांजराच्या पिल्लांनी मध्येच वाळवलं, ते वाळलंय मधलं, तू तोडलंय त्यांनी.
हां, हो हो. तर हे आहे ते गोकर्णीचं झाड. आणि अँड हे आहे आपलं छान असं पेरूचं झाड. म्हणजे हे खूप मोठं आहे आणि हे खूप छान अशी सावली देतं. तुम्ही इथून बघू शकता, इथून मी फिरून दाखवते पूर्ण. हे बघा, ह्याचं एंट्रन्स केलं केलं इथपर्यंत ते आलं आहे अगदी. म्हणजे आपल्याला छान त्याचं सावली देतं खाली आमच्या टाळीला, <laughs> आमच्या बंगल्याला छान छाया देतं. तर हे आहे पेरूचं झाड आणि हे पण त्यांचंच होतं. आम्हाला त्यांची आधीची म्हणजे कढीपत्ता, पेरू आणि तरवळ, तर्रीचं तिकडे झाड आहे असेल सरळ गेलं की, आणि कढीपत्त्याचं अशी खूप छान छान तीन मोठी हां मिळाली.
तीन झाडं मोठी मिळाली.
त्यापैकी हे पेरू, आणि ह्याचे पण पेरू खूप गोड असतात, कमी येतात त्याला जरा, पण खूप गोड असतात जे येतात ते. सो नेक्स्ट इथे पण छोटी छोटी झाडं होती म्हणजे
हे हे पण पुण्याहून शोचंच आणलंय, ते लावलंय ना छोटंसं, ते पण मध्ये उद्ध्वस्त केलं होतं पिल्लानी, ते परत मी लावून ठेवलंय.
हां हां ते जांभळाच आहे का?
नाही, हे शोचच आहे, पुण्याहून आणलंय आपण.
हां
त्याला अशा लाल तुऱ्यासारखं येतं असं.
हां, माझ्या ना आजोबांनी जांभळाचं म्हणजे तिथून आणलं होतं आम्ही, तर ते दिलं होतं.
ते वाढलं
हां, पण ते काही बहुतेक त्या वाढलं नाही किंवा काय झालं माहीत नाही. पण मग त्यांना ते सारखं विचारत असतात ते कुठे आहे, ते कुठे आहे. मग त्यांना आधी दिसायचं इथे, तेव्हा सांगायचं ते वाढते, मला ते दिसतच नाही. मग आता हां, तर आता आम्ही मग परत ते कुठं जांभळाचं झाड मिळालं तर आता आम्ही आणून लावूया आपण.
नाही, ते मांजरीच्या पिल्लांना उद्ध्वस्त होतं.
तर हे असं सेकंड आमचं झाड आहे हे कढीपत्त्याचं. हे तुम्ही बघू शकता किती ह्यूज आहे.
केवढं वरती
ह्यूज शब्द याच्यासाठी खूप म्हणजे छान असा परफेक्ट शब्द आहे, तुम्ही बघू शकता. कढीपत्त्याचं झाड म्हणजे सोलापुरात नाही पण पुणे मुंबईत त्यांनी एवढं कढीपत्त्याचं झाड पाहिलं तर आश्चर्यचकित होतील ते, कारण खूप मोठं झाड आहे हे. टच वूड ह्याला आपण इथून बघू शकता तुम्ही, इथून इथून गेलंय ते स्ट्रेट गच्चीत गेलंय, गच्चीपर्यंत गेलंय.
सावली पण केवढी देते.
आणि हे इथं सगळी सावली पण या झाडामुळेच मिळते. खूप थंडावा मिळतो या झाडामुळे, खूप थंडावा इथे बसायला. आणि हे पण आम्ही जे अ, बाटले म्हणतो आपण, ते पण नंतर करून घेतलेत आम्ही, आधी नव्हते. इथं छान, हां, बेंचेस, इथे छान बसून आपल्याला अ, झाडं वाटता येतील किंवा छान सावलीत बसता येईल.
बेंच. चहा घेता येतो सावली सकाळी.
हां, आमचं ते होत नाही चहा घेणं पण हां हां तर अ, किंवा संध्याकाळी असं छान येऊन बसायला किंवा आत्ता पण मी बसू शकते.
माझं कधीतरी होतं.
<laughs> मी बसून दाखवते. आणि नेक्स्ट आहे आपलं तिकडे अ, हे, हां, इथून दाखवते मी. हे नारळाचं झाड आहे, तिकडून पण दाखवेन मी, पण इकडून हां, हे सहा महिन्यांपूर्वी लावलं आहे.
ते एक सहा महिन्यापूर्वीच लावलंय, आता वाढतंय हळूहळू.
तर हे पण खूप छान आहे आणि हे पण थोडं थोडं वाढायला लागलं आहे आता. नारळाचं, हां, त्यांचं आधीचं नारळाचं झाड पण होतं आमच्याकडे, ते इथं होतं, तुळशी वृंदावनाच्या इथे होतं.
तुळशी वृंदावनाच्या होती.
पण आम्हाला गेट थोडंसं म्हणजे मोठं गेट मोठंच ठेवायचं होतं, त्यामुळे आम्ही ते म्हणजे हे केलं.
काढावं लागलं ते आम्हाला.
हां, कारण आम्ही खूप ऑप्शन्स शोधले त्याला की म्हणजे कसं वाचेल.
ते वाचवता
आम्ही तर इतके रडकुंडीला आलो होतो तिथे झाड टाळायचं म्हणजे, पण काहीच ऑप्शन मिळालं नाही, त्यामुळे आम्ही मला आम्हाला ते टाळायला लागलं. पण ते एक झाड टाळलं म्हणून आम्ही हजार झाडं लावली पुढची. पण येस, तर आम्ही हे नारळाचं झाड लावलं आहे परत, तर त्याला उगवेल हळूहळू हळू. येस, तर उठा चला. तर नेक्स्ट आहे हे असंच बेबी मशीनी त्यांना तडं घेऊन जायची ती घरी. तर आमचं तर्रीचं झाड हे, तर त्याला थोडंसं हे त्यांनी फांदी काढली तर लावली आणि किती हे झाड असं भरभरून देणार आहे बघा. इथं ह्याला फुलं पण आलेली, अक्षरशः ह्याला फुलं पण आली बघा.
त्याची फांदी
सी दोन फुलं आली याला एवढ्याशा ह्याला एवढ्याशा अ, झाडाला.
ती घेऊन जाणार आहेत घरी आता.
हां, त्या घेऊन जाणार आणि त्यांच्या लावत तिथे हे झाड. तर नेक्स्ट, आणि या बॅट्स पण खूप छान आहेत, उपयोगी आहेत, तर मोठमोठी झाडं येऊ शकतात. आणि तुम्हाला दाखवत असं हे नारळाचं तिकडून दाखवलं आणि हे टनटचं टनटच्या नारळातून आलेलं झाड.
ते डाय आल्मंडचं पिवळी फुलं छान येतात त्याला.
हां हां छान येतात. ती पण तुम्हाला रील्समध्ये दिसत असते पिवळी फुलं. आणि हे आहे कोरंटीचं, पण कोरंटीचं म्हणजे अं, आम्ही लावली आधी पण हां एवढी येत नाही.
जांभळं फुले पण येत नाहीत फुलं.
आणि ह्याला तुम्ही बघू शकता खाली ह्याला असे काटे असतात कोरंटीला. हां, हे बघा, तुम्ही बघू शकता इथे, एक मिनिट, हे तुम्ही बघू शकता काटे आहेत इथे. तर हे आहे असं कोरंटीचं झाड आणि ह्याला आधी पिवळी फुलं यायची, आधी अं, कुठली पर्पल पर्पल कलरची यायची, पण आता सध्या नाही येत आहेत त्यामुळे.
जांभळी.
आणि नेक्स्ट आहे इथे पण एक सीताफळ, इथे पण त्यांचं दिसलं फळ होतं, इथे खूप मोठं झाड होतं म्हणे. अं, हां दाखवते.
त्याला सीताफळ खूप गोड गोड यायची म्हणे आधी.
हां, हे बघा, ह्याला खूप सी गोड गोड सीताफळ यायची. आणि हे पण you can't imagine, हे पण स्वतःहून आलंय झाड, स्वतःहून. तर हे आहे असं समजा सीताफळाचं झाड, इथून दिसतंय, हां इथून दिसतंय. आणि पुढचं आहे हे, ह्याला हे म्हणतात गुलबक्षी, गुलबक्षीचं झाड तुम्ही बघू शकता इथे गुलबक्षी. तर आणि नंतर आहे हे आपलं, अ, नंतर मी तुम्हाला माझं दाखवते आधी. हे आहे जुईचं झाड, हे आहे ना जुईचं,
हो, पण ते पण सारखं ते तुटतच आहे.
हां, चंद्यामुळे. चंद्या स्वतःच्या बहिणीच्या हे करतो. <laughs> जाऊ दे. तर हे आहे जुईचं झाड, म्हणजे वेल.
हे वर गेलं होतं चांगलं, परत मधनच ते कट झालं,
हां, ही जी चौकट आहे ती वेलांची वेलाची चौकट आहे. तर हे वर गेलं होतं, पण परत कोणीतरी त्याला त्याला हे केलं म्हणून ते.
धक्का लागला, ते तुटला वेल ते.
हां, पण ह्याला पण दोन तीनदा आली होती फुलं, खूप सुंदर वास होता, खूप सुंदर. आणि हे आहे जुईचं झाड. आणि जाईचं पण होतं ना, जुई जाईचं दोन्ही लावलं होतं आम्ही.
हम्म जाईचं जास्त लागलं नाही, जाईचं जास्त वाढलं नाही, जुईचं वाढलं होतं.
तर हे आहे जुईचं. आणि नेक्स्ट हे आंब्याचं आहे. म्हणजे त्या बेबी मावशीनेच पोळी अशा लावून ठेवल्या होत्या. म्हणजे आंब्याचा जेव्हा सीझन होता तेव्हा असंच कोळी घ्यायच्या आणि इथे लावायच्या. त्या त्याच्या आता त्या कोळी आल्या आहेत, कोळींमधून आंबे आलेत ते छोटे छोटी छोटी झाडं. तर हे आहे Jui. You will focus more on Jui. <laughs> नाही नाही असं नाही, पण हे आहे जुईचं. आणि नेक्स्ट बघूया आपण कुठलं आहे. ह्या हे आणि तडर ऑफकोर्स तुम्हाला मी दाखवायची राहिली इकडून. तडरीचं झाड केवढं मोठं आहे हे बघा, म्हणजे केवढं मोठं झाड आहे बरं आहे तडरीचं. ह्याच्यावर हजार फुलं तरी असतील. तुम्हाला हे वाटेल, you will be surprised, पण ह्याच्यावर हे हजार फुलं तर असतील. रोज रोज येतात. आणि इथे सडा पण फार पडलेला असतो. आता केर काढलाय त्यामुळे जरा कमी आहेत. म्हणजे ती सुन छान वाटते बरं ना खाली पडलेली पण फुलं. तर हे पण खूप मोठं आणि भव्य असं झाड आहे. ह्याची फुलं तुम्ही बघू शकता. ह्याची फुलं आपण देवाला वाहू शकतो. ह्याला ह्यांना वास नसतो, पण हे ह्याचे हा रजरे पण मिळतात. त्यामुळे खूप असं हे पण सुंदर असं फूल आणि झाड आहे. तुम्ही इथून पण बघू शकता. हे बघा एवढं मोठं आहे. हे बघा एवढं सुंदर फूल आहे. हे बघा. आणि नेक्स्ट इथं कढीपत्त आंब्याचं तिकडे पण आहे. आणि इथं हे आंब्याचे दोन तीन ठिकाणी लावलेत मी म्हणल्यासारखं. आणि हे ॲलोवेरा, हे पण आम्ही लाव लावतो बरेच वेळा हे ॲलोवेराचं, हे नॅचरल ॲलोवेरा काढून. आणि हे नेक्स्ट आंबा, हे हे पण लावून I think सहा महिने झाले, म्हणजे आंब्याच्या मेमध्येच लावलं होतं आम्ही. तर हे पण खूप मोठं झालं आहे, इथपर्यंत गेलं आहे. तर हे पण असं झाड आहे. तर ह्याला पण आता पुढच्या वर्षी आंबे यायला लागतील आले तर. तर हे आहे, ही आहे आमची सगळी बाग. येस. आणि तुम्हाला कशी आवडली ही झाडं, ही सगळी नॅचरल संपत्ती, आपण नै नैसर्गिक संपत्ती, तुम्ही नक्की आम्हाला हे करून सांगा, कमेंट करून. आणि तुम्हाला पण झाडं आवडतात का, तुमच्याकडे कुठली झाडं आहेत ते पण सांगा. आणि झाडं लावा नक्की. झाडं आहेत आहेत आहोत झाडं आहेत तर आपण आहोत. झाडामुळे तर ऑक्सिजन मिळतं ना. तर येस, हे आहे आजचे झाड. Yes, thank you for watching.